45 रुपयांपासून साडी पाहायची आपल्याला आता.
तर ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भेटून जाईल.
एकदम वर्क एकदम सुंदर आहे. मी जर माझे व्हिडिओज पाहिले असेल तर सेम अशी साडी माझ्याकडे आहे. मला ही साडी खूप आवडली आहे. <laughs>
स्टार्टिंग रेट सांगते, रेट पण सांगत जा की आम्हाला इझी होईल.
हा हा हा.
तर मित्र मार्केटमध्ये 1 लाखच्या वरती जाणार आहे. हे पाहू शकता साडीचं असं, हे जे साडी तुम्हाला दिसतोय ना सेम ॲज it is ते सेम तुम्हाला इथे मिळणार आहे.
मी तरी हे सगळं पाहिल्याशिवाय इथून जाणार नाहीये. कालचा भरपूर प्रवास करून आम्ही 8:30 वाजता Surat मध्ये येऊन पोहोचलोय. रूम बुक केली होती, इथे आता रात्र काढली आहे आणि आता इथून आपल्याला जायचंय ते म्हणजे Surat मध्ये फिरायला. Surat ला खरं तर टेक्सटाईल सिटी ऑफ India असं म्हटलं जातं. तर आपल्याला आता पाहायचंय तिथे जाऊन कोणती कोणती दुकानं आहेत, काय मार्केटमध्ये आहे, खरंच एवढ्या साड्या चांगल्या मिळतात का? म्हणतात असं 10 रुपयापासून किंवा 50 रुपयापासून साड्या चालू होतात, ड्रेसेस चालू होतात. तर तेच आता आम्ही सगळे बघायला जाणार की खरंच तिथं मिळतात की नाही.
आता मी काही एकटीच सगळ्या साड्या किंवा मार्केट पाहणार नाहीये, मला ते तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करायचं आहे. त्यामुळे तिथल्याच एका प्रसिद्ध टेक्सटाईल मार्केटच्या सेल्स लेडी बरोबर कॉन्टॅक्ट करून एक संपूर्ण व्हिडिओज बनवलेला आहे.
Surat मध्ये आलोय म्हटल्यावर टेक्स्टाईल मार्केटला तर व्हिजिट करणं मस्टच आहे. त्यामुळे आता आपण टेक्स्टाईल मार्केटमध्ये आलेलो आहे आणि इथलं सगळ्यात मोठ्या टेक्स्टाईल मार्केटला आपण व्हिजिट करणार आहे ते म्हणजे Ajmera fashion. तर चला आपण आत बघूयात आणि इथे काय आहे, कशा आहेत साड्या, ड्रेस वगैरे सगळंच पाहूयात. तर आपल्याबरोबर एक मॅडम आहेत. तर नमस्कार.
नमस्कार मॅम, कशा आहात?
खूप छान. तुम्ही Gujarat मध्ये इंट्रोडक्शन दिली तरीही चालेल.
तसं काही नाही आहे, आपल्या महाराष्ट्र व्यक्ती म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये स्वागत करायला फार हरकत नाही आहे.
चालेल चालेल, कसं ओके ओके चालेल.
तर सर्वात प्रथम मॅम तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या Ajmera Fashionमध्ये आणि तुमच्या Viewers सुद्धा.
Thank you thank you.
आणि आता तर मॅम तुम्ही फर्स्ट टाइम आलात वाटतं काही नाही Surat मध्ये?
हो हो, फर्स्ट टाइम, First time.
Okay. Factory रेटमध्ये जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर एकदा Ajmera Fashionला व्हिजिट करा. माझं म्हणजे माझं ओन एक्सपिरियन्स आहे की तुम्ही फर्स्ट टाइम तर Ajmera Fashionला व्हिजिट करायलाच पाहिजे.
मग हां, आणि यांच्या याच पॉइंटला पुढे धरून खरं तर मी आलेले आहे. मला खूप नाव ऐकून होतं मी Ajmera Fashionचं आणि त्यामुळे फर्स्ट व्हिजिट माझी Ajmera Fashionलाच आहे आणि इथेच बघायचं आहे आपण की काय काय मिळणार आहे आपल्याला. चला मग आपण शॉपमध्ये.
तर चला मॅम, असेल की आता आम्हाला बिझनेस करायचा आहे तर हे सीझन चांगलं आहे, या सीझनमध्ये तुम्ही स्वतःहून नवीन बिझनेस सुरुवात करू शकता.
Okay okay.
तर आपलं रिसेप्शन एरिया मी दाखवते मॅम, चला.
म्हणजे आपल्याला बिझनेस करण्यासाठी जास्त संधी आहे तिथे.
हो हो,
व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा, तुम्हाला पाहायला मिळेलच.
जसं की मी इथून मेन हायलाईट करणार आहे मॅम, कारण की मी इथे काय आणले तुम्हाला.
हां,
जेव्हा कस्टमर्स इथे येतात, असो डिफरंट डिफरंट स्टेटमधून इकडे लोक येतात पर्चेसिंग करायला, ठीक आहे.
अच्छा.
तर इथे तुम्हाला एक नॉर्मली क्वेश्चन विचारलं जातं ना, तुम्हाला एक नॉर्मली आपलं आयडेंटिटी कार्ड आणावं लागेल, एक आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे. तुमच्या भाषेमध्ये बोलणारे एक सेल्समॅन व्यक्ती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आपल्या इथे.
म्हणजे तुम्ही कुठूनही आलात तरी तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळणार आहे.
हो,
बरं.
ऑब्व्हियसली. हे तुम्ही पाहू शकता, हे आपले सरांचे अवॉर्ड्स आहेत जे आपल्याला टेक्स्टाईल मार्केटला एक मेन CEO म्हणून आपल्याला इथे मिळालेलं आहे.
अच्छा. अवॉर्ड. हां. आणि आपला आहे.
Ajmera Fashion मध्ये वन स्टॉप डेस्टिनेशन म्हटलं जातं.
म्हणजे तुमच्या स्टेटला जी रिलेटेड फॅशन आहे ती तुम्हाला इथे सगळी मिळून जाईल.
हो, सगळी मिळून जाईल.
45 रुपयांपासून साडी पाहायची आपल्याला आता.
तर चला, तर मॅम आपला हा मिनी डिपार्टमेंट म्हणायला हरकत नाही.
<laughs>
इथे आपल्याकडे डेली वेअरपासून ते फॅन्सी साडी कलेक्शन मिळणार आहेत. फॉर एक्झाम्पल मी पहिला असं दाखवून देईन की आपल्या इथे सेट टू सेट आम्ही प्रोव्हाइड करतो, सिंगल पीस आपल्याकडे अवेलेबल नाही आहे मित्रांनो.
अच्छा.
एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवून देते. फॉर एक्झाम्पल आता मी हा बंच ओपन केला, ठीक आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही 10 पीसचा सेट आहे आपला.
हम्म.
ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला 10च्या 10 कलर्स डिफरंट भेटणार आहेत.
ओके. अच्छा.
डिझाईनसुद्धा तुम्हाला डिफरंट भेटेल आहेत.
ओके.
कारण की आता काही बायका असं विचारणार ना मॅम की आम्हाला नवीन बिझनेस सुरुवात करायचा आहे, तुम्ही 10च्या 10 सेम कलर दिला तर आम्ही बिझनेस कसा करू?
बरं. हां.
तर तसं काही टेन्शन नाही आहे मित्रांनो. प्रिंटेड साडी हे धानी फॅब्रिक राहणार आहे आणि ह्याच्या हो
म्हणजे बंच असेल तरी सुद्धा तुम्हाला वेगवेगळी प्रिंट मिळेल त्याच्यावरती, असं नाही की एकच.
वेगवेगळ्या डिझाईन आणि प्रिंट तुम्हाला भेटून जाईल.
हां.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 6.5 मीटरची लेंथ साडी मिळते मॅम.
ओके.
हे पाहू शकता. वीट लेंथ मी तुम्हाला दाखवून देते. हे पाहू शकता वीट लेंथ आपल्याला मिळणार.
हम्म.
माझी हाईट तर तुम्हाला जास्तच वाटणारच आहे.
हम्म.
तर तुम्ही पाहू शकता टोटल 10 पीसचा बंच मिळणार आहे. आणि जरुरी नाही की प्रत्येक साडीमध्ये 10चच बंच मिळेल.
अच्छा.
हे आपला ब्लाऊज राहणार आहे आणि काही हां विथ ब्लाऊज पीस हे तुम्ही पाहू शकता.
ओके. विथ ब्लाऊज पीस आहेत या साड्या. हां, म्हणजे ब्लाऊज पीस सेपरेटली.
हे फॅन्सीमध्ये आहे, 8 पीसचा सेट आहे.
अच्छा. अच्छा.
अकॉर्डिंग तुम्ही जे साडी सिलेक्शन करता ना त्याच्यावरती डिपेंड आहे की किती पीसेस राहणार आहे.
हम्म. कितीचा सेट आहे?
पहिला एक गोष्ट मी क्लिअर करून देते, आपल्या इथे साडीच नव्हे तर आपल्या इथे sari, dress material, kurti, kids wear, readymade blouses आहेत, अस्तर्स आहेत, पेटीकोट आहेत, नाईटीसुद्धा आपल्या इथे भेटणार आहेत.
ओके. म्हणजे एकाच छताखाली तुम्हाला सगळं काही मिळून जाणार आहे.
सगळ्या व्हरायटीज आहेत. हो, अजून एक फॅब्रिक दाखवते मॅम. हे पूनम साडी आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे टोटल आपल्याला 8 पीसचा सेट आहे.
ओके. 8 पीसचा एकदम सॉफ्ट आहे.
हां, सॉफ्ट मटेरियल आहे. आणि आपल्या इथे काही असे मटेरियल आहेत मॅम की छोट्याशा रिंगमधून पास होतात, तेवढ्या सॉफ्ट मटेरियलमध्ये आपल्याकडे कलेक्शन.
अच्छा, हो का? अच्छा, ते पण आपण पाहणारच आहोत पुढे.
हो हो, ते पण दाखवते मी. हे ब्लाऊज राहणार आहे. आपल्या इथे 80 सेंटीमीटरपासून ते 1 मीटरपर्यंत तुम्हाला ब्लाऊज मिळतात.
ओके. छान आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे आणि लाईट वेट आहे.
अगदी लाईट वेट फॅब्रिक आहे. हे आपली जॉर्जेट मटेरियलमध्ये. ही पण साडी एक रिंगमध्ये पास होऊन जाईल, तेवढी सॉफ्ट आहे.
ओके.
हे पाहू शकता.
हम्म.
म्हणायला गेलं तर साडीचा समुद्र आहे आपला Ajmera fashion. इथे डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये कलेक्शन मिळतात.
बरोबर.
हे आपला ब्लाऊज राहणार आहे.
अच्छा.
हो, इथे पाहू शकता कस्टमर्स इथे बसलेले आहेत ना, एक सेल्समॅन आम्ही इथे दिलेला आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि तुम्हाला एक एक कलेक्शन सहित डिझाईन्स कसे राहणार आहेत, सेट कसं मिळणार आहे, ते संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला इथे देऊ. आता काही जण असं विचार करणार की मॅम आम्ही एवढं लांब तर नाही येऊ शकणार, आमच्यासाठी कसं सुविधा मिळणार?
हम्म, हम्म, बरोबर. हां.
तर मित्रांनो आपल्या इथे कसं आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे मॅम, व्हॉट्सअप नंबर आहे आपला.
हम्म. हां.
तिथे जर तुम्ही कॉल व्हॉट्सॲप केलात ना तर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये PDF send करू.
हम्म. ओके.
तर तुम्हाला इथं जसं तुम्हाला आल्यावरती कलेक्शनसोबत डिझाईन, रेट वगैरे कळेल ना, तसं तुम्हाला फोटोजमध्ये कळेल.
हम्म. फोटोजमध्ये सुद्धा कळणार आहे.
हो, आणि हे डिपार्टमेंट आहे मॅम आपला साडीचा लेस बॉर्डरचे डिपार्टमेंट. इथे आपल्याकडे साडीच्या लेस बॉर्डरमध्ये पाहू शकता डिझाईन्स असे मिळणार आहेत. इथं light colour, dark colour, dusty colour सगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत मॅम. हे बघू शकता लेस बॉर्डरमध्ये आपल्याला गोटापट्टीचं काम आहे आणि सिरोस्की डायमंडचं काम आहे. अशाच नव्हे मॅम, हे मार्बल फॅब्रिक आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता हे लेस बॉर्डर पण आपल्याला डिफरंट दिलेलं आहे. पाहू शकता बनारस लेस बॉर्डर आहे.
अच्छा. खरं तर आपल्याला नावही माहीत नाहीयेत हे कोणकोणत्या प्रकारच्या साड्या असतात, एवढ्या सगळ्या पाहायला मिळतात आपल्याला इथे.
हे पाहू शकता. लहिरिया पॅटर्न पाहिजे असेल तेही आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
हा, छान.
आणि इकडची लेस बॉर्डर पाहू शकता, छोटी लेस बॉर्डर आहे. म्हणजे मोठी लेस बॉर्डरपासून ते, हो, मोठी लेस बॉर्डरपासून ते छोटी लेस बॉर्डरपर्यंत साडी आपल्याला इथे भेटून जाईल.
हा, त्याला पण डायमंड आहे. हव्या तशा.
हो, इथे आपल्याला कॅटलॉग साडी डिपार्टमेंट म्हणतात. ज्यांना माहीत नाही की कॅटलॉग साडी असतं काय, आपण जे आता पाहिलं ते नॉन कॅटलॉग आहे मॅम.
हा.
हे कॅटलॉग साडीज आहे. कॅटलॉग साडीचं पॅकेजिंग अशा पद्धतीने येतं मॅम. हो हो, टोटल पाहू शकता 8 पीसचा सेट राहणार आहे.
अच्छा, सेपरेट साडी पॅक केलेली असते. अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये खासियत काय मॅम की तुम्हाला एक बुकलेट येतो की तुम्हाला तुमच्या कस्टमरला इझी तुम्ही दाखवू शकता. पाहू शकता अशा पद्धतीनं बुकलेट येणार. आणि ह्याच्यामध्ये 8 पीसेस तुम्ही पाहताय, डिफरंट डिफरंट कलर्स आहेत, तुम्हाला डिझाईन सेम दिसणार.
हा, त्याच्यावर साडी नेसल्यावर कशी दिसेल हे सुद्धा तुम्हाला आधीच कळणार आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही लुक तुम्हाला दिसणार.
<laughs> हा,
ह्याच्यामधली एक साडी मला सांगा मॅम, कुठली पाहायची आहे तुम्हाला?
याच्यामधली मी हीच पाहिन, ब्राऊन कलरची.
ब्राऊन कलरची. ॲक्च्युली मी कशाला सांगितलं मॅम तुम्हाला ब्राऊन कलर निवडायला, कारण की ऑनलाईन ऑर्डर द्यायला काही लोक घाबरतात की आम्ही जे कलर जे डिझाईन आम्ही पाहतो तेच कलर आम्हाला येतील का.
बर. अच्छा.
तर तुम्ही ब्राऊन कलर सिलेक्शन केलात तर मी तुम्हाला दाखवून देते. ॲज it is तेच कलर तुम्हाला आणि तेच डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे मॅम, पाहू शकता.
एकदम आपल्या कॅटलॉग प्रमाणे साडी आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अजिबात काही शंका घ्यायची कारण नाहीये, जशी हवी तशी.
हो, आणि 6.5 मीटरची लेंथ आणि ब्लाऊज मी तुम्हाला दाखवून देते. ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता, ॲज अ कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये प्लेनमध्ये ब्लाऊज आहे, पाहू शकता.
अच्छा.
आपला कॅटलॉग डिपार्टमेंट, ज्याच्यामध्ये हजारो डिझाईन्स आहेत, पण वेळेच्या कमतरतेपणामुळे आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. तर आपला हा नेक्स्ट डिपार्टमेंट आहे मॅम, ट्रेडिशनल साड्यांचा डिपार्टमेंट. इथे पैठणी साडी, काठपदर साडी, इरकल साडी, नऊवारी, दहावारी सगळ्या प्रकारचे कलेक्शन इथे मिळतात.
अच्छा.
हे कॅटलॉग आहे सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये, पाहू शकता. हे मॉडेलिंग पण आपल्याकडेच होते मॅम आणि कॅटलॉग पण आपल्याकडेच होतो.
अच्छा, इथेच.
हो, दोरांपासून ते डाईंगपर्यंत आणि डाईंगपासून ते अशा मॉडेलिंगच्या ड्रेसेसपर्यंत सगळ्या प्रकारच्या जे निर्माता आहे ना पूर्ण आपल्याकडे होतं.
हां हां हां. हां, तो हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्हाला कॅटलॉगसह हे सगळं पाहणार आहे. म्हणजे तुम्ही जर बिझनेस करत असाल तर प्रत्येक साडी तुम्हाला उघडून दाखवण्यापेक्षा कॅटलॉग दाखवला, कस्टमर सांगितलं तसं तुम्ही ओपन करून दाखवू शकता.
हो, ही जी साडी आहे ते मी हे वाली साडी दाखवते तुम्हाला. मी सारखं सारखं का दाखवते, कारण की ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे ना ते न घाबरता ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
हां हां हां.
पाहू शकता मॅम, सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी आहे. हे फक्त सॅम्पल पीस आहेत मॅम, जेव्हा कस्टमर्स इथे व्हिजिट करतात ना त्यांना दाखवण्यासाठी आम्ही एक सॅम्पल पीस इथे ठेवतो. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता मॅम, प्रत्येक साडीची पॅकेजिंग अशी राहणार आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन भेटून जाईल. हे आपली 10 वारी साडी आहे मॅम.
10 वारी, नऊवारीपेक्षा पुढची 10 वारी साडी आहे आपल्याकडे इथे.
हो, 10 वारी. हो हो मॅम, नऊवारी पण आहे, 10 वारी पण आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं.
पदर पूर्ण
ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भेटून जाईल.
एकदम वर्क एकदम सुंदर आहे. ही कोणती साडी नाव?
ही बनारस साडी आहे मॅम.
बनारसी.
हो, ह्याच्यामध्ये पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता.
हम्म.
पॅकेजिंग अशा म्हणजे तुम्ही कस्टमरला अट्रॅक्ट सुद्धा करू शकता अशा पॅकेजिंगमध्ये.
हम्म, हम्म. पैठणी, सेमी पैठणी.
हां, ही सेमी पैठणी आहे.
तुम्ही जर माझे व्हिडिओज पाहिले असेल तर सेम अशी साडी माझ्याकडे आहे. <laughs> त्यामुळे याची क्वालिटी वगैरे मी तुम्हाला सांगू शकते की इतकी सुंदर आहे.
<laughs>
सेमी पैठणी म्हणतात याला.
हो, सेमी पैठणीमध्ये बनारस पॅटर्न.
म्हणजे तुम्हाला हवी तशी तुम्ही कुठेही साडी कुठलीही पाहिली आणि इथे यांना विचारलं तर तुम्हाला ती नो डाऊट इथे मिळून जाणार आहे.
हो, हे सुद्धा पैठणीमध्ये आपल्याला दुसरं मॉडेल आहे.
कॅटलॉग सुद्धा अगदी अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे कस्टमर सुद्धा लगेच अट्रॅक्ट होतील असा कॅटलॉग सुद्धा आहे यांचा.
हे संपूर्ण डिझाईन आपल्याला इथे भेटणार आहे.
पण
सगळ्या कलेक्शन मित्रांनो तुम्ही घरी बसून इझिली पाहू शकता व्हॉट्सअप थ्रू. आम्ही PDF तुम्हाला सेंड करू. फक्त तुम्हाला म्हणायचं काय की तुम्हाला ड्रेस पाहायचा असेल, साडी पाहायचं असेल तर तुम्हाला फक्त मेसेज टॅग करायचं आहे. आम्ही तुम्हाला त्या अकॉर्डिंगली PDF तुम्हाला आम्ही सेंड करू, जेणेकरून तुम्ही घरी इझिली ओपन करून वन बाय वन कलेक्शन पाहू शकता.
अच्छा. हां, हां, हां. आणि हां.
आणि अजून एक काय मॅम की ते फोटोजमध्ये आम्हाला फॅब्रिक कसं कळणार, तर व्हिडिओ कॉल आहे आपल्या इथे.
बरोबर बरोबर.
व्हिडिओ कॉल आम्ही तुम्हाला करून देऊ.
तर कसली शंका असेल तर तुमच्याकडे फोन नंबर तुम्हाला दिला जाईल, तुम्ही लगेच फोन करून विचारू शकता.
नक्कीच नक्कीच. तर आपला नेक्स्ट डिपार्टमेंट आहे मॅम, त्या डिपार्टमेंटमध्ये कसं आपला कॉटन साडीचा डिपार्टमेंट आहे.
अच्छा.
102 रुपयांपासून चालू आहे. हो, 102 रुपयापासून.
102 पासून.
हे तुम्ही पाहू शकता, हे आपलं डिपार्टमेंट आहे कॉटन साडीमध्ये. इथे खादी कॉटन, सुती cotton, linen cotton, Mysuri cotton, different different कॉटनच्या फॅब्रिकमध्ये आपल्याला इथे कलेक्शन मिळणार आहे.
हां. अच्छा.
आता सध्याला मॅम सीझन अकॉर्डिंग
एक वेगळा पॅटर्न दाखवा मला, म्हणजे जो आम्हाला
नक्कीच नक्कीच मॅम, वेगळं पण पॅटर्न नक्कीच दाखवेन.
वेगळाच आहे काहीतरी जो. हां.
हे आपल्या लेनन फॅब्रिकमध्ये मिळणार आहे, डिजिटल प्रिंटमध्ये.
अच्छा, लिननमध्ये. अच्छा.
4 पीसचा सेट आहे आणि याच्यामध्ये डिझाईन मी तुम्हाला दाखवून देते. कलर्स पाहू शकता, सगळ्या लाईट कलर कॉन्सेप्टमध्ये आहे.
अच्छा.
हे नेक्स्ट कलर, हे मेहंदी कलरमध्ये आणि थोडंसं बेबी पिंक कलरमध्ये.
हां, हां. Pink colour.
जे कडक साडी असतात ना मॅम, तांदळाच्या गंजीचं साडी म्हणतात ह्याला.
हां. अच्छा. हां, बरोबर.
हो, हे पाहू शकता.
कडक आहे एकदम.
हो, कडक आहे, पण एकदा वॉश केल्यावरती हे स्मूथ होऊन जाईल बरं का मित्रांनो.
स्मूथ होऊन जातं.
आणि हे नेक्स्ट आहे मॅम, आपल्या इथे कॉटनमध्ये प्रिंटच नव्हे तर एम्ब्रॉयडरीमध्ये पण भेटून जाईल.
अच्छा, कॉटन प्लस एम्ब्रॉयडरी.
हो, आणि हे आपल्याला येणार आहे बाटिक प्रिंटमध्ये.
अच्छा. या अशा सिल्कमध्ये पण येतात ना या बाटी प्रिंटच्या साड्या?
हो मॅम, सिल्कमध्ये पण येतात, सिल्कमध्ये पण येतात.
हां, मी कॉटनमध्ये मी पहिल्यांदा पाहते, म्हणजे सिल्कमध्ये मी यूज पण केल्यात, पण कॉटनमध्ये पहिल्यांदा पाहते.
वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स
एकदम सुपर सुंदर डिझाईन्स आहेत. मला ही साडी खूप आवडली आहे.
<laughs> आपल्या इथे लाईट, डार्क, डस्टी सगळ्या प्रकारचे कलर्स इथे मिळून जाईल.
<laughs> हां.
जसे की आता तुम्ही पाहू शकता, हे थोडंसं डार्कमध्ये, थोडंसं लाईट कलर कॉन्सेप्टमध्ये आहे आणि थोडंसं असं हे जरा खादी कॉटनसारखं असतं मॅम.
हां. हां, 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 हां. लाईट कलर आहे. हां.
डिझाईन तुम्ही पाहू शकता, अगदी सॉफ्ट मटेरियल राहणार आहे आणि सोबत हे डिझाईनचा जो कॉन्सेप्ट आहे ना, एक वेअर केल्यावरती खूपच सुंदर दिसणार आहे डिझाईन.
अच्छा. हां. अच्छा. तर या साडीची किंमत सांगू शकता का?
नाही मॅम, ॲक्च्युली कसं आहे, आपण सोशल मीडियावरती रेट मेन्शन नाही करणार.
<chuckles> बर बर.
कशाला ते पण सांगून देते, कारण की आता सगळेजण कमेंट करणार जरूर <laughs> की मॅम स्टार्टिंग रेट सांगते, रेट पण सांगत जा की आम्हाला इझी होईल.
हां. बरोबर. <laughs> हां, हां, हां.
तर मित्रांनो नाही सांगू शकणार. जे बिझनेस करतात त्यांना माहीत असेल की आम्ही रेट का नाही सांगत आहे.
हं.
जे नवीन सुरुवात करणार आहे त्यांच्यासाठी सांगते मी.
हं, हं, हं.
मॅम कसं आहे ते ॲक्च्युली सांगा, मी तुम्हाला हे सोशल मीडियावरती सांगितले 150 रुपयाला साडी आहे, नाही आहे बरं का, मी फक्त सांगू लागले एक्झाम्पल. तर हे 150ला मी तुम्हाला सांगितले तर तुम्हाला मार्जिन ॲड करायला आणि तुमच्या कस्टमरला सेल करायला प्रॉब्लेम होईल,
बरोबर, हा बरोबर, हा एक प्लस पॉईंट आहे. त्यामुळे किंमत पाहिजे असेल तर मॅडमला फोन करायचा, म्हणजे अजमेराला फोन करायचा.
त्याच्यामुळे हो कुठलीही साडी आवडली स्क्रीनशॉट घ्यायचे, व्हॉट्सअपला सेंड करायचं.
<laughs>
या व्यतिरिक्त अजून साडी पाहायचं असेल तर फोटोज तर आहेच, आम्ही तुम्हाला पाठवतोच, इझिली पाहू शकता.
हो हो.
हे आपला वर्क साडीचा डिपार्टमेंट आहे मॅम. इथे वर्क साडी आणि सेमी ब्रायडल साड्या मिळतात, 165 रुपयांपासून चालू आहे.
अच्छा, 165.
हो, इथे तुम्ही पाहू शकता. हे पण तुम्हाला सेट वाईजच मिळणार आहे. सेट कशा पद्धतीने राहणार तुम्हाला इथे आयडिया येत असेल, अशा बंचमध्ये राहणार आहे. हे साडी तुम्ही पाहू शकता, जॉर्जेटचा मटेरियल राहणार आहे, सोबत आपण पाहू शकता एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, सेमी आपलं वर्क साडी आहे.
जॉर्जेट राईट.
तर आता आपण काय करूयात, लेहंगाच्या डिपार्टमेंटकडे जाऊयात. ती देखील तिथे पण आपल्याला एवढ्या 101 Lehenga मिळणार आहेत ना मॅम, फक्त आणि फक्त 475 रुपयांपासून सुरुवात आहे.
चालेल. सुरुवात आहे.
हो, 475 रुपयापासून. पण लेहंगाकडे जायच्या अगोदर मी तुम्हाला एक डिपार्टमेंट दाखवायचंच राहिलं मला. हे आपलं रॅपियर सिल्क मॅचिंग डिपार्टमेंट आहे मॅम. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या बजेटमध्ये बसणारे सगळ्या कलेक्शन भेटतात.
बिझनेस नाही पण आमच्यासाठी घ्यायच्यात आम्हाला, की घरी काहीतरी कार्यक्रम आहे किंवा सगळे मिळून आम्हाला एकत्र घ्यायच्यात, मग त्या ह्यानी मिळू शकतात का?
हो, घेऊ शकता मॅम, पण
म्हणजे आम्हाला एक 10-15 साड्या एकदम घ्यायच्यात अशा ह्यानी.
घेऊ शकता, पण काय करायचं माहिती का, तुमच्या म्हणजे जसं मी तुम्हाला आहेरसाठी सांगितलं आहे, अशा बंच वाईज घेऊ शकता, पूर्ण बंच वाईज तुम्हाला घ्यावं लागेल.
हां. हां, करावं लागेल.
म्हणूनच म्हणलं तर आहेरासाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल पर्चेसिंग तर इथे येऊ शकता, पण आपण बंच नाही तोडू शकत.
हां हां हां
साडी नेसल्यावरती त्याचा लुक कसं दिसेल ना, तर तुम्हाला PDF मध्ये संपूर्ण माहिती मिळेल.
हां हां हां
ऑनलाईन ऑर्डर कितीपर्यंत करायचं म्हणून हे पण जास्त क्वेश्चन येतं मॅम मला.
हां.
आणि कसं आहे, ऑनलाईन ऑर्डर मिनिमम करायचं म्हटलं तर एक 20-30 हजार असणं गरजेचं आहे. आपण कुरिअरचं काम करत नाही, आपण ट्रान्सपोर्टेशनचं काम करतो.
20-30 हजार. अच्छा.
ट्रान्सपोर्टेशनमध्ये कसं आहे, मिनिमम 20 ते 30 किलो पार्सल बनेल असं तुम्हाला ऑर्डर करायचं आहे.
अच्छा, म्हणजे किलोवरती तुम्ही देणार आहे.
हो, किलोवर डिपार्टमेंट आहे मॅम लेहंगाचा.
हो, तर खूप साऱ्या साड्या आहेत, पण एवढं सगळं कव्हर करायला थोडासा वेळ. प्रत्येक डिपार्टमेंटमधली एक एक साडी आम्ही तुम्हाला दाखवली आहे, बंच दाखवलेला आहे. अजून पाहिजे असेल तर नक्की PDF तुम्ही ओपन करा आणि पहा की कोणकोणत्या साड्या आहेत ते.
नक्कीच
आता आपण Lehenga डिपार्टमेंट पाहूयात.
इथे 475 रुपयांपासून, जसं मी सांगितलं, 475 पासून ते 25,000 पर्यंत Lehenga आपल्या इथे भेटून जाणार. एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवून देते. हे हँडवर्कचे Lehenga आहेत मॅम. तुम्ही वेट पाहू शकता, फक्त ह्याचा वेट किती जास्त आहे.
अच्छा, हँडवर्क. अरे बापरे, खूपच <laughs> वेट आहे याला.
हे तर फक्त सॅम्पल आहे, ट्रेलर आहे, ह्याच्यापेक्षा जास्त वेट आहे.
हां
ह्याच्यामध्ये कलर्स भेटून जाईल, डिझाईन तुम्हाला भेटून जाईल अशा प्रकारमध्ये.
हां, बर, बरोबर.
हे 9000 वेल्वेटवरती आहे, म्हणजे मी प्राईज नाही सांगत आहे, फॅब्रिकचं नाव सांगते.
अच्छा
9000 वेल्वेटवरती.
अच्छा, प्रत्येक फॅब्रिकचं वेगवेगळं नाव आहे का असं?
हा वेगवेगळं नाव असतं मॅम.
अच्छा
हे पण वेल्वेट बेसवरच आहे, हे पण हँडवर्कचा कॉन्सेप्ट आहे.
अच्छा.
हे हँडवर्क दिले आहे, जरकनचं काम दिलेलं आहे, मोती.
आहा, उचलतही नाहीये मला, एवढं जड आहे हे, पण <laughs> तुम्हाला दाखवायचंय मला, त्यामुळे उचलणार.
<laughs>
<laughs> सुंदर आहे, सुंदर.
हे पण पाहू शकता.
हा सेमी स्टिच असतो का?
हां, सेमी स्टिच असतं मॅम हे. इथं आपण स्टिच करून घ्यायचं आणि ब्लाऊज आपल्याला कम्प्लिटली स्टिच करून घ्यावं लागेल.
हां. अच्छा.
हो, आणि वन मोर काय म्हणलं तर मॅम, ज्यांना बुटीक ठेवायचं आहे लेहंगांमध्ये, तुम्ही 4 गुणा जास्त पैसा कमावू शकता ह्याच्यामध्ये.
अच्छा.
हेच Lehenga तुम्ही जर बाहेर मार्केटमध्ये, स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो, अगर मी खोटं बोलत असेल, स्क्रीनशॉट घ्यायचे, बाहेर मार्केटमध्ये ह्याची प्राईस विचारायचं आहे, तेव्हा तुम्ही ते या आणि ह्याचं प्राईस आणि त्याच्या प्राईसमध्ये डिफरन्स केलं ना, तुम्हाला 5 गुणा जास्त डिफरन्स दिसेल ह्याच्यामध्ये.
हां. नक्की कॉमेंट करून सांगा तुम्हाला किती डिफरन्स दिसतोय ते.
नक्कीच. आणि ह्याच्यामध्ये कसं, जर लेहंगामध्ये तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना, एक Lehenga तुम्ही मार्केटमध्ये 1 लाखच्या वरती जाणार.
अच्छा, 1 लाखच्या वरती.
हो, 1 लाखच्या वरती जर तुम्ही बाहेर घेतलं तर शोरूममध्ये.
अच्छा, हा असा.
हो, हे आपलं बनारस आहे मॅम, बनारस पॅटर्नमध्ये पाहू शकता. प्रत्येक लेहंगांमध्ये तुम्हाला can can आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे प्रत्येक लेहंगांमध्ये. हे पाहू शकता, can can तुम्हाला असं दिलेलं आहे इथे.
अच्छा, काय म्हणतात त्याला?
हे can can म्हणतात मॅम. जेव्हा आपण वेअर करतो ना, फुगलेली असं, तुम्ही एक वेअर करून बघू शकता.
अच्छा, म्हणजे ते हां असं. हां, बघू का एकदा लावून? हां, तेच म्हणणार होते मी आता. माझा येलो कलर फेवरेट आहे, <laughs> सो मी हाच बघते.
<laughs> हे एकदा हे हां, हे स्टिच करावं तुमच्या वेस्ट अकॉर्डिंग तुम्ही हे करू शकता.
अच्छा, इकडे स्टिच करून घ्यावं लागेल ना असं? सुंदर. सांगा मला कसा दिसतोय ते सुद्धा <laughs> कमेंट करा. येलो कलर मला फार आवडतो आणि खूप छान आहे. हाईट पण भरपूर आहे याची.
हे आपला दुपट्टा ह्याच्यावरचा बनारस दुपट्टा,
अच्छा, अरे वा.
एक लुक त्याचा असं राहणार आहे. लेकरांचे लेहंगाच पाहिजे तीही आपल्याकडे भेटणार आहे.
अच्छा, छोट्या मुलांचे सुद्धा आहेत.
हो, ह्याचं पूर्ण आउटफिट असं असणार आहे, पाहू शकता हे.
अच्छा, हे असं असणार आहे.
हो,
मस्त.
ह्याला पोंचमपाली पॅटर्न म्हणतात.
मग इथे म्हणजे अगदी किती एज पासून मुलांचे मिळतील?
आपल्या इथे मॅम बेबी बॉर्न पासून ते जन्मलेल्या बाळापासून ते 12-13 वर्षाखाली जे लेकरं आहेत त्यांना सगळ्या मिळणार आहेत.
अच्छा. अच्छा अच्छा, बॉईज गर्ल्स दोन्ही असेल?
आपल्याकडे एक दोन्ही असेल मॅम, दोन्ही असेल. कारण की आपल्या इथे कसं मी म्हटलं होतं ना मॅम, वन स्टॉप डेस्टिनेशन आपलं Ajmera fashion.
हां, बरोबर.
इथे ड्रेस म्हटलं असो, कुर्ती असो, Kids wear असो, रेडीमेड ब्लाउजेस, अस्तरचं फॅब्रिक पाहिजे तीही आपल्याकडे इथे भेटून जाईल. हो, सगळं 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 व्हरायटी भेटणार आहे.
अच्छा. ब्लाऊज वगैरे मिळतील, रेडीमेड ब्लाऊज सुद्धा?
हो मॅम, रेडीमेड ब्लाऊज पण भेटून जाईल. हे आपलं एक टोटल आउटफिट आहे मॅम लेहंगाचं, ब्रायडल Lehenga.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यापेक्षाही अजून डबल ब्रायडल Lehenga आहे, हे सेमी ब्रायडल म्हणते मी.
अच्छा.
हो, हे पाहू शकता, ह्याच्यामध्ये आपल्याला 2 दुपट्टा मिळणार, एक चुनरीसाठी आणि एक वेअर करण्यासाठी वेल्वेटचा, आणि एक Lehenga आपला ब्लाऊज, बेल्ट आणि तुम्हाला टेसस मिळणार.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला जर ब्रायडल अजून Lehenga पाहिजे असेल, फोटोज मागून घ्या, घरी बसून इझिली मागवू शकता. तर हे आपला गाऊन आहे मॅम. इथे आपल्याकडे कसं आहे, पार्टीवेअर गाऊन्स असो किंवा रिसेप्शन गाऊन, हे सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथे भेटणार आहे.
हम्म
फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला दाखवून देते. आता पहिल्याच्या टायमाला कसं होतं मॅम की लग्न झाल्यावरती रिसेप्शन ठेवतात, रिसेप्शनमध्ये सगळेजण साडी वेअर नाही करत आहे, आता सगळेजण वेस्टर्न लुकमध्ये वळलेत.
हम्म. बरोबर. लॉंग गाऊनची फॅशन आली आता.
हो, तर हे पाहू शकता अशा पद्धतीनं हे आपल्याकडे इंटरनॅशनल लेवलमध्ये जास्त सेल होतात.
अच्छा. अच्छा.
हे पाहू शकता, हे आपल्याला सिक्वेन्स दिलेला आहे, रिअल मिरर वर्क दिलेला आहे तुम्हाला. हे पूर्ण आउटफिट तुम्हाला असं मिळणार आहे.
हां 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 हां.
पूर्ण ह्याच्यामध्ये हे रिअल मिरर वर्कचा कॉन्सेप्ट दिलेला आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स डिझाईन भेटून जाईल बरं का. आणि हे लेहंगामध्ये स्कर्टमध्ये मिळणार आहे, बांधणी प्रिंटमध्ये.
अरे वा.
हे पाहू शकता.
बांधणीमध्ये.
हो, बांधणीमध्ये क्रश मॉडेल आपल्याकडे इथे हजारो डिझाईन्स भेटणार आहेत.
हां.
वेडिंग कलेक्शन हवी आहे, वेडिंग कलेक्शन भेटून जाईल.
अरे वा.
बॉक्स पॅकेजिंग पाहू शकता. हे बॉक्सलाच आपल्याला वेडिंग.
म्हणजे याच्यामध्ये वरती दिले तशी साडी यात असणार आहे का असं?
हे मॅम, हे फक्त थंबनेल आहे आपला.
अच्छा, हां.
हे साडीचं तुम्हाला असे सेम साडी लुक मी तुम्हाला दाखवून देते.
अच्छा.
हे पाहू शकता, हे जे साडी तुम्हाला दिसतोय ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भेटणार आहेत.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
हे पाहू शकता, पूर्ण जरकांचं काम दिलेलं आहे. हे पाहू शकता साडीचं असं, हे जे साडी तुम्हाला दिसतोय ना सेम ॲज it is ते सेम तुम्हाला इथे मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही.
ब्रायडल साडी. तर आता ह्याच्यापेक्षा
म्हणजे ब्रायडल साड्यांसाठी त्यांचं बॉक्स सुद्धा एकदम ब्रायडल आहे.
हो हो <laughs>
<laughs> म्हणजे इफेक्टिव्ह आहे एकदम असं.
म्हणजे तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल, गिफ्ट पर्पजसाठी घ्यायचं असेल ना तर इझिली घेऊ शकता तुम्ही.
हां, गिफ्ट. ते
कलेक्शन आपल्याकडे एवढ्यातच सीमित नाही आहे, अजून भरपूर कलेक्शन्स आहेत.
हम्म.
बिझनेस करायचा आपल्याशी जुळू शकता. आणि मॅम एकदा ना एकदा तुमचा मोठा बजेट आहे, एकदा ना एकदा व्हिजिट करायला विसरू नका म्हणते, कारण माझं पर्सनल ओपिनियन आहे आपल्या इथे.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा पण Surat मध्ये एवढ्या सगळ्या टेक्स्टाईल मार्केट आहेत आणि आम्ही अजमेरा फॅशनलाच का यावं असं क्वेश्चन पण काही जण करतात.
हम्म, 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 हम्म.
तर मित्रांनो, हे तुम्हाला पर्सनली जेव्हा एक्सपिरियन्स होईल जेव्हा तुम्ही तर Surat ला व्हिजिट करता.
बरोबर. मी सुद्धा हे सगळं ऐकूनच इथं आलेले आहे. <laughs> खास Ajmera fashion बघण्यासाठी आले.
ऑल ओव्हर इंडिया ट्रान्सपोर्ट आपण काम करतो.
बर.
इंडियामध्येच नव्हे तर आपण इंडियाच्या बाहेर देखील करतो आपण जसं नाही आहे.
अच्छा.
आणि ऑलरेडी आम्ही 32 कंट्री कव्हर केलेला आहे.
ओके, 32 कंट्रीज कव्हर झालेल्या आहेत.
हो, ऑब्विसली सगळ्या कंट्रीमध्ये आपल्या एक्सपोर्टचं काम होतो, त्याच्यामुळे तुम्ही इझिली मागू शकता.
अच्छा. अरे वा. तुम्ही नक्की कॉमेंट करा, तुम्हाला खरंच काही जेन्युइनली प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कॉमेंट करा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आपल्याकडे.
हो हो.
तर आपण आता सगळ्या साड्या, लेहंगाज वगैरे सगळं पाहिलेलं आहे, पण आता असं झालेलं आहे की एवढंच नाही आहे, खूप सारं आहे जे एका व्हिडिओमध्ये कव्हर होत नाही आणि मी तरी हे सगळं पाहिल्याशिवाय इथून जाणार नाहीये. <laughs> त्यामुळे काय काय आहे ते फक्त अजून खाली जाणून घेऊयात आपण आणि ते सांगा फक्त अजून काय काय आहे या व्यतिरिक्त खालच्या डिपार्टमेंटला.
तर मॅम आपल्या इथे कसं आता आपण ह्या डिपार्टमध्ये जे कव्हर केलं ह्या व्यतिरिक्त ड्रेस मॉडेल आहेत, कुर्तीज आहेत, Kids wear आहेत, नाईटीज आहेत, रेडीमेड ब्लाउजेस, अस्तर वगैरे सगळं कलेक्शन भेटतात तुम्हाला इथे.
अच्छा, बर.
हो.
तर या व्हिडिओमध्ये आता एवढं पाहिलं आहे आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं नक्की राहिलेलं जे कुर्ती आहे, नाईटवेअर आहे, Kids wear आहे, ते सगळं पाहायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून, पुढचा व्हिडिओसुद्धा आपला लवकरच येईल.